संजय घोडावत ऑलिम्पियाड स्कूलचे राज्यस्तरीय बालवैज्ञानिक स्पर्धेत यश, 16 पदकांचे मानकरी. Greater Bombay Science Teacher Association यांच्याद्वारे आयोजित करण्यात आलेल्या यावर्षीच्या राज्यस्तरीय डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धेत संजय घोडावत ऑलिम्पियाड स्कूलनं 16 पदकं प्राप्त करत नवा इतिहास रचलाय. यात प्रामुख्याने 5 सुवर्ण, 6 रौप्य, 5 कांस्य पदकांचा समावेश आहे. वेदांत जंबुरे, महिर मगदूम, अद्विता कोगनोळे, हिरा बारगले, अर्णव गुनके यांनी सुवर्णपदक पटकावलं, तर आदिती चौगुले, रितिका कालिया, संजित कोले, आयुष सपकळ, आदित्य मगुम, ध्रुव बहेती यांनी रौप्य व साफिया शिकलगार, पलक राजपूत, ऋतुजा कुलकर्णी, सिया मडलगी, मिहिका इंगोले यांनी कांस्य पदक पटकावलं. तसेच या स्कूलने विक्रम साराभाई गुणवत्ता स्पर्धेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पदकं प्राप्त करून विशेष विक्रमाची नोंद केली आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं संस्थेचे चेअरमन संजय घोडावत, संचालक श्रीयुत वासू सर, विश्वस्त विनायक भोसले यांनी अभिनंदन केलं व त्यांच्या पुढील भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.